करा तुम्ही आता हे घेऊन जा तुम्ही इथून.
हे तुम्ही सह्या कोणाच्या घेऊ नका आणि हे करू नका, बंद करा, नाही तर काय पब्लिकचा विरोध आहे पहिला सांगतो.
नाही, सह्या नाही, बंदच करा ना. हे डेमॉन्स्ट्रेशन कशाला करताय?
खरोखर विरोध आहे, बरोबर आहे. बॅलेट पेपर पाहिजे, मशीन कशाला पाहिजे?
बॅलेट पेपरवरती इलेक्शन झालं पाहिजे.
बॅलेट पेपर वरती पाहिजे.
तुम्ही सह्या घेऊन रेकॉर्ड बनवताय आणि सरकारला जमा करताय की या ठिकाणी एवढ्या लोकांचा प्रतिसाद आहे. हे खोटं काम करता तुम्ही. उद्या तुमचं पण प्रायव्हेटीकरण होणार साहेब, पोलिसांचं प्रायव्हेटीकरण होणार, शाळा गव्हर्नमेंटच्या बंद झाल्या, ते कोण चालू करणार? शाळा बंद करायचं कारण काय आहे?
एक पण शासनाचा नियम जो आहे ना लोकांसाठी नाहीये. हे बंद करून टाका,
हे बंद करा. फक्त लोकांना फक्त माहिती द्या, बंद करा, बंद करा.
हे बंद करा. डेमॉन्स्ट्रेशन नको आहे आम्हाला.
काय माहिती आहे का बघा सगळे बघा तुम्हाला सांगतो, तुमचं नोकरी धोक्यामध्ये आहे, पोलिसांची नोकरी धोक्यामध्ये आहे, गव्हर्नमेंट सगळं प्रायव्हेटकरण करायला लागले, बेरोजगारी वाढायला लागलेली आहे आणि तुम्ही ही माहिती ती चुकीची द्यायला लोकांना, लक्षात ठेवा. कोण अडचण नाही.
ईवीएम मशीन सही है बोल के
हाँ, ईवीएम मशीन गलत है, वो सही है, सही इतना दीजिए, तुम लोग नहीं बता रहे.
गलत है भाई,
हम लोग इधर गलत करके हम लोग आंदोलन कर रहे हैं, अभी तुम लोग क्यों बोल रहे कि ये सही है करके?
हे कोर्टात केस चालू असताना टेम्परिंग हो रही है, सब चैनल में बता रहा है, सबके मोबाइल पे है.
आंदोलन चालू हो गया तो ऐसे चालू किया क्या?
तुम्ही आम्हाला समजू नका, तुम्ही प्रोटेक्ट करा फक्त, आम्हाला नका शिकवू.
जनतेचा विरोध आहे साहेब, आमचा विरोध आहे, आमचा विरोध आहे, आमचा विरोध आहे.
नाही नाही,
याच्यामध्ये घोटाळा होतो, 100% घोटाळा होतो. ऐका, तुम्ही पब्लिक सर्वंट आहे, आमच्या इन्कम टॅक्स मधून तुम्हाला पगार मिळते, तुम्ही आमचे काय विरोधक नाही, पण आम्ही सरकारशी भांडतोय, आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये केस जिंकलेलं आहे, ठीक आहे. तुम्ही माहिती द्या पण सह्या घेऊ नका. सह्या घेतल्या तिकडे डेटा जमा होणार, डेटा जमा होणार तिकडे. टीव्हीवर द्या, ऑनलाईन माहिती द्या, कटआउट लावा. हे असं चुकीचं कुठं पण घेऊन तुम्ही सह्या घेऊ नका, सह्या कुणाच्या घेऊ नका, सह्या घेऊ नका कुणाच्या. ही जेवढ पूर्ण पूर्ण पब्लिक आहे, पब्लिक सगळी एक साईड बोलते.
लाईव्ह केलंय का तुम्ही?
नाही, मी शूटिंग करतो, मी पाडतो पूर्ण शूटिंग. सगळं बंद करा हे. या ठिकाणी EVM मशीनच्या नावाखाली या ठिकाणी लोक सह्या घेतात आणि महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र सरकारला हे लोक दाखवतात की एवढा पब्लिकचा प्रतिसाद आहे, पण महाराष्ट्रावर आणि पूर्ण भारत देशामध्ये आंदोलन चालू आहे EVM machine बंद करण्याचं. तर या ठिकाणी सर्व जनतेने चेंबूर स्टेशनला EVM machine बंद केलेलं आहे, बघू शकता तुम्ही सर्व लोकांना.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे जर असं कुठं डेमॉन्स्ट्रेशन चालू असेल, यांचं हे डेमो दाखवत असतील तर ह्याच्यामध्ये कुणीही डेमोमध्ये सहकार्य करू नका. याच्यामध्ये लोकांना सांगा की हे डेमो करायची गरज नाहीये, सह्या पण करू नका आणि डेमो दाखवायला पण देऊ नका.
सह्या करू नका, सह्या करू नका.
कारण हे जर आम्हाला बंद करायचे असेल तर याचा डेमो का आणि हे आत्ताच का होतंय? कारण सुप्रीम कोर्टमध्ये जर केस चालू आहे तर हे डेमो दाखवून लोकांना फसवतात का?
आता शासनाने आता या ठिकाणी पोलीस वगैरे आहेत, ते बोलतो की बंद करा कारण जनतेचा विरोध आहे. आम्ही तर या ठिकाणी सर्व पब्लिक जमा झालेले आहे, यांना एकच सांगितलं तुम्ही माहिती द्या पण सह्या कुणाच्या घेऊ नका. सह्या केल्याने काय होतंय की लोकांपर्यंत मेसेज जातो, पण हे चुकीचं आहे. या ठिकाणी लोकशाहीचा घात होत आहे.